खानापूर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार vaibhav patil यांच्या प्रचारार्थ पाटील गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत तुतारीच्या निनादात एकच वादा वैभवदादा, कोण म्हणतोय येत नाही आणि आल्याशिवाय राहत नाही अशा घोषणाबाजी करत संपूर्ण शहरातील प्रमुख मार्गावरून पदयात्रा काढली. या पदयात्रेच्या माध्यमातून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार vaibhav patil यांच्या पाठीशी विटेकर जनतेनं ताकद उभी करावी असं आवाहन या पदयात्रेच्या माध्यमातून केलं. विट्याचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिरापासून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार vaibhav patil यांच्या प्रमुख उपस्थितीत या पदयात्रेस सुरुवात झाली. तुतारीच्या निनादात एकच वादा वैभवदादा, कोण म्हणतोय येत नाही आणि आल्याशिवाय राहत नाही घोषणाबाजी करत ही पदयात्रा नाथ मंदिर, उभीपेठ, जैन मंदिर, श्री दत्त मंदिर, श्री गणपती मंदिर, कराड रोड, नगर वाचनालय, power house road, Prasad talkies, Shakun feed, telephone office, Salshinge road, Lakde hospital, Yashwantnagar, Mahatma Gandhi corner, Lengare road, जुना वासुंबे रोड, चौंडेश्वरी चौकमार्गे पदयात्रा लोकनेते हनुमंतराव पाटील शाळा नंबर दोनच्या प्रांगणात आली. त्या ठिकाणी पदयात्रेची सांगता झाली. या पदयात्रेमध्ये कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. या रॅलीत युवा नेते नगरसेवक पद्मसिंह पाटील, नगरसेवक पृथ्वीराज पाटील, माजी उपनगराध्यक्ष किरण तारळेकर, ॲडव्होकेट सचिन जाधव, दहावीर शितोळे, प्रशांत कांबळे, प्रताप सुतार, भरत कांबळे, अविनाश चोथे, फिरोज तांबोळी, संजय सपकाळ, ॲडव्होकेट सिद्धार्थ शितोळे, मंगेश हजारे, जगन्नाथ पाटील, विनोद पाटील, अमित भोसले, विकास जाधव यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
उत्स्फूर्त संख्येने इथे उपस्थित राहिला. माझ्यावरती किंबहुना या पाटील कुटुंबावरती किंबहुना या पार्टीवरती त्याच्यापेक्षा तुमच्या आमच्या स्वाभिमानावरती तुम्ही प्रेम करता आणि त्या स्वाभिमानापुढे आज आपण सगळेजण इथे उपस्थित आहेत. गेल्या दोन निवडणुकामध्ये आपल्या झालेला पराभव किंबहुना आपल्याला आपल्या कार्यकर्त्यांच्या जो त्रास त्रास दहा वर्षात झाला त्याचा परतावा या निमित्तानं आपल्याला मतदानातून द्यायचा आहे. आणि तो मतदानातून देण्यासाठी पुढच्या अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला डोळ्यात तेल घालून काम करायचं. तुम्हाला आठवत असेल दोन हजार एकोणीसला याच उत्साहात आम्ही आपण सगळ्यांनी इथं रॅली केली. मी त्यावेळेला उपस्थित नव्हतो, मी दिघंचीत होतो. पण ती रॅली, त्याचे फोटो आणि त्याचा एकंदरीत उत्साह बघितल्यानंतर मला वाटलं विट्यामध्ये आपण अत्यंत चांगल्या पद्धतीचं मताधिक्य घेऊ शकतो. परंतु विरोधकांनी तेच ठरलं आणि आपल्या काही लोकांना बिनकामाचं समज गैरसमज करून काही आर्थिक प्रलोभन दाखवून आणि काहीतरी सम काहीतरी अडचणी निर्माण करून आपल्यामध्ये थोडं मतामध्ये आपल्याला मताधिक्य जेवढं अपेक्षित होतं तेवढं मिळालं नाही. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, ही निवडणूक आपल्या कुटुंबासाठी, तुमच्या आमच्यासाठी, आपल्या पार्टीसाठी मी शेवटच्या टोकापर्यंत करायचा प्रयत्न करतो, अगदी शेवटच्या टोकापर्यंत. माझ्याकडे जरा दोन पूर्ण ऐकून घ्या. आपल्याकडे किती क्षमता आहे, आपल्याकडे किती ताकद आहे, आपण किती चांगलं नियोजन करू शकतो, याच्या कमाल मर्यादेपर्यंत ही निवडणूक करण्याचा मी प्रयत्न करतो. तुम्हाला माहित आहे, गेली पाच वर्ष सातत्यानं पायाला बिगडी लावून मी या परिसरामध्ये जायचा प्रयत्न करतो, सगळ्यांच्या सुखदुःखात जाण्याचा प्रयत्न करतोय, सगळ्या अडीअडचणी दूर करण्याचा प्रयत्न करतोय. जेवढं होऊन मला जेवढं होऊन मला काय करता येईल तेवढं करायचा मी प्रयत्न केला. आपल्या ते समज गैरसमज संपवायचा प्रयत्न केलेला आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे कोण आपल्यापासून लांब गेले त्यांच्या पुढं माझं काही चुकलं असेल तर मी माफी मागून सगळ्यांना इथं आणायचा प्रयत्न केलेला आहे. हर एक गोष्ट अत्यंत चांगल्या पद्धतीने करायचा प्रयत्न केला. आता ह्या टप्प्यावरती आपण आलोय की फक्त अठ्ठेचाळीस तास राहिलेत की त्यानंतर आपण सामोरं जाणार आहोत या मतदानाला. पुन्हा एकदा ही जबाबदारी माझ्या विटेकरांच्या वरती. या विटेकरांनी आमच्या कुटुंबाला हातावरच्या फोडासारखं जपलं, प्रेम दिलं, आपुलकी दिली, विश्वास दिला, सत्ता दिली, मान सन्मान दिला. आमच्या अंगावरती कपडे सुद्धा तुमच्यामुळे ही शंभर वेळा आम्ही मान्य करतो, कधी आम्ही त्याला प्रतारणा करणार नाही. पण ही निवडणूक आता एका वेगळ्या वळणावरती आणि शेवटच्या टप्प्यावरती येऊन घातली, शेवटच्या टप्प्यावरती. कारण की विरोधकांना माहित आहे या निवडणुकीमध्ये आपला जर विजय झाला तर भविष्यात त्यांना या विधानसभेत यायचं विसरून जातील, ही परिस्थिती नक्की आहे आणि त्यांना त्याची फार मोठी भीती आहे. आजपर्यंत विट्याच्या कार्यकर्त्यांच्या, विट्यातल्या लोकांच्या जीवावरती तीस टक्के मतदान घेऊन त्यांनी त्यांचं राजकारण जीवन ठेवण्याचा प्रयत्न केला. ज्यांना ज्यांना आपण बरोबर घेऊन आपण बरोबर घेतलं, मान सन्मान दिला, वडिलांसारखं स्थान दिलं, अनेक लोकांनी आपल्याला सोडून जाण्याचं पाप म्हणलं तर वावगं ठरणार नाही. ह्या निवडणुकीत केलं, पाप केलं मी म्हणे. कुठलाही समज गैरसमज नव्हता, सगळ्यांना मान सन्मान आपण ठेवत होतो. त्यांना अगदी भावासारखं किंबहुना भावापेक्षा पुढे जाऊन त्या सगळ्यांना प्रेम देण्याचा आपण प्रयत्न केला. नगरपालिका निवडणुकीमध्ये त्यांना आपल्या बरोबर घेतलं. तुमची किती ताकद आहे म्हणण्यापेक्षा तुमचा मान सन्मान ठेवण्याचा प्रयत्न केला. या विट्याचा विकास कमाल मर्यादेवर करत असताना गावातला संघर्ष संपवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहिलो, सगळ्यांना बरोबर घेतलं. का कुणास ठाऊक का त्यांना आपल्याबद्दल असूया वाटली मला माहित नाही. काय त्यांनी या मागच्या चार आठ दिवसात टीका केला मला माहित नाही. काय झालं, कुठं माशी शिकली अजून सुद्धा मला कळालं नाही. बघत बघत त्यांनी आपल्याला सोडत गेले, आपल्यापासून लांब जाण्याचं त्यांनी ठरवलं आणि शेवटी म्हणताय या विट्याच्या विकासासाठी आम्ही सोडून जातोय. अरे आमच्यावर तुम्ही दहा दहा पंधरा पंधरा वर्ष राहिला, आपण एकत्रित गुणा गोविंदांना राहिलो, मग आपण विकास केला नाही का काय असा प्रश्न मला पडतो. तुम्हाला माझं बरं वाटत असतं तर हरकत नाही, पण ह्या जनतेनं आजपर्यंत तुम्हाला आम्हाला एकत्रित राहून सत्ता दिली, त्या जनतेची तुम्ही प्रतारणा केली म्हटलं तर बाबा जनतेची प्रतारणा केली, या कार्यकर्त्यांची प्रतारणा केली. अरे माझ्याबद्दल माझ्याबद्दल तुम्हाला जर असूया असेल, माझ्याबद्दल तुम्हाला काय कमी जास्त वाटत असेल तर ही निवडणूक माझ्यासाठी नाही, या विट्याच्या स्वाभिमानासाठी आपण लढवतोय, या विट्याचा आमदार होण्यासाठी लढवतोय, ही तुम्ही विसरून गेला. आपल्यावर असताना जेवढे पळत नव्हते तेवढे आता पळतील.
आपल्यावर असताना पळत नव्हते तेवढे पळते का कुणास ठाऊक त्यांना हे एवढं त्यांनी मनाला लावून घेतलंय. अनेक जण आपल्या बरोबर आपल्या घरातले म्हणून आपण राहिलो, घरातले म्हणून सुख दुःख वाटून घेतली. आज काय त्यातले आपल्या विरोधात समोर उभा राहत आहेत. तुम्हाला माहित आहे, दोन हजार चारची निवडणूक असेल ना नऊची निवडणूक असेल, या दोन्ही निवडणुकीमध्ये आपल्या घरामध्ये राजकारण करून काही लोकांना आपल्यापासून बाजूला काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पण ज्या ज्या वेळी या तुमचा आशीर्वाद, तुमची मदत आणि तुमची ताकद माझ्या पाठीमागे राहू दे एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.